मागील चौदा वर्षापासून नाशिक पुणा हायवे लगत असलेल्या उद्योग भवन अयोध्यानगर भागात प्रभू श्रीरामांच्या मंदिराचे काम रखडले होते. मात्र प्रभागातील माजी नगरसेवक सोमनाथ पावसे यांनी बावीस जानेवारी रोजी प्रभू श्रीराम यांच्या अयोध्या येथील मंदिर मूर्ती प्राणप्रतिष्ठा उत्सवाचे औचित्य साधून येथील मंदिर उभारणीचे काम पुन्हा एकदा हाती घेतले असून त्या कामाचा भूमिपूजन सोहळा माजी आमदार राजाभाऊ वाजे यांच्या हस्ते संपन्न करण्यात आल्याने परिसरातील नागरिक व रामभक्तांनी त्यांचे आभार मानले. गेल्या अनेक दिवसापासून उपनगर भागातील धार्मिक काम असो, वैद्यकीय मदत असो, शैक्षणिक अथवा सामाजिक क्रीडा क्षेत्रातील काम असो, त्या पूर्ण करण्यासाठी धडपड करणारे एकच व्यक्तिमत्वाचे नाव समोर येते, ते म्हणजे माजी नगरसेवक सोमनाथ पावशे. मागील चौदा वर्षापूर्वी नाशिक पुणा महामार्गावरील उद्योग भवन परिसरात अयोध्या नगरी येथे एक मंदिराचे काम सुरू झाले. मात्र काही तांत्रिक अडचणीमुळे या मंदिराचे काम अर्धवट स्वरूपात राहिले. ही खंत परिसरातील नागरिकांच्या मनी होती. ती त्यांनी माजी नगरसेवक सोमनाथ पावशे यांना बोलावून दाखविली. त्यानंतर एकत्रित चर्चा करून या ठिकाणी प्रभू श्रीरामांचे मंदिर व्हावे यासाठी एकमत झाले. त्यामुळे सोमवार दिनांक बावीस जानेवारी रोजी अयोध्या येथील श्रीराम मंदिर सोहळ्याचे औचित्य साधून परिसरात देखील श्रीराम मंदिर उभारणीचे काम हाती घेण्यात आल्याने त्याचा भूमिपूजन सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न झाला. माजी आमदार राजाभाऊ वाजे यांच्या हस्ते या कामाचे भूमिपूजन संपन्न झाले. या कार्यक्रमास परिसरात रहिवासी नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. येथील मंदिर उभारणीसाठी लोकसहभागासह बांधकाम व्यावसायिक देखील पुढे सरसावले आहेत. याआधी देखील प्रभागात असलेल्या उपनगरांमध्ये विठ्ठल मंदिर, श्री रामेश्वर मंदिर, महादेव मंदिर, दत्त मंदिर, साई मंदिर उभारणीसाठी माजी नगरसेवक सोमनाथ पावशे यांनी पुढाकार घेऊन ते पूर्ण केले. त्यामुळे येथील श्रीराम मंदिर देखील लवकरात लवकर पूर्णत्वास नेणार असल्याचा विश्वास नागरिकांनी व्यक्त केला. या धार्मिक कामात ज्या ज्या दानशूरांनी पुढाकार घेतला अशा सर्वांचे आभार माजी नगरसेवक सोमनाथ पावसे यांनी मानले. SCNnews साठी ऋषिकेश घोलप.
नमस्कार मित्र, आज हा ऐतिहासिक दिवस बावीस जानेवारी. आज या ठिकाणी आपण जे ज्ञानदा पार्क आहे त्याचं नामकरण करून या ठिकाणी अयोध्या पार्क असं नाव ठेवलेलं आहे. यासाठी आपण या ठिकाणी एक मंदिर उभं करतोय. हे जे मंदिर आहे रामप्रभूचं आहे. जसं अयोध्यामध्ये मंदिर आहे तसंच त्याच धर्तीवर इथं सुद्धा आपलं एक मंदिर उभं राहते सिन्नरमध्ये. प्रभू रामचंद्राच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या या भूमीमध्ये एक मंदिर उभं राहते. याच्या पाठीमागची जी संकल्पना आहे ते माननीय पावशे साहेब नगरसेवक यांनी या ठिकाणी पुढाकार घेऊन आणि त्याचबरोबर जे या इथले रहिवासी आहेत त्या सगळ्यांनी या ठिकाणी फुलना फुलाची पाकळी म्हणून कुणी पाच हजार, कुणी दोन हजार, कुणी एक हजार या ठिकाणी पैसे गोळा करून या ठिकाणी भव्य दिव्य असं मंदिर उभं राहते. ही खरंच एक अभिमानाची गोष्ट आहे. आणि या ठिकाणी जर पाहिलं तर राम आपल्या मुखामध्ये असला पाहिजे.
अ, जिस घर में नहीं तुलसी वृंदावन, जिस मुख में नहीं राम, वही घर जाकर पाच घास खाए वही नरक समान. या ठिकाणी तुमच्या मुखात राम असलं पाहिजे आणि जर मंदिर आपल्याला दिसलं तर आपल्या मुखात सुद्धा राम राम आल्याशिवाय राहणार नाही. आणि ही आपली संस्कृती, भारतीय संस्कृतीमध्ये जर पाहिलं तर अनेक अवतार होऊन गेले, त्यापैकी परिपूर्ण जे अवतार आहेत दोन, त्यातला पहिला अवतार आहे राम आणि नंतरचा अवतार आहे कृष्ण. की हा जो परिपूर्ण अवतार आहे, आपल्याला वाटत असेल की भक्ती करताना राम आणि कृष्ण वेगळे, परंतु मी या ठिकाणी सांगू शकेल राम आणि कृष्ण जरी तुम्हाला वेगळे वाटत असले तरी ते वेगळे नाहीये. एक कान के दो जेवर, एक हिरा एक मोती, चाहे कृष्ण कहो चाहे राम कहो, दोन्हीसी मुक्ती होती. म्हणजे राम अवतारच हा कृष्ण अवतार आहे. या सगळ्यांचा परमेश्वर एक आहे आणि तो परमेश्वर या ठिकाणी आज विराजमान झाला आहे आणि सगळीकडे आनंदाचं वातावरण आहे. ही खरंच एक अभिमानाची गोष्ट आहे. आज आपण याचे साक्षीदार आहोत आणि खरंच प्रत्येकाला आनंद वाटेल असं वातावरण या देशामध्ये आहे. आमच्या सिन्नर नगरीमध्ये खूप सुंदर वातावरण आहे. आत्ताच राजाभाऊ वाजे आले, त्यांनी खूप या ठिकाणी चांगल्या पद्धतीने सगळ्यांना मार्गदर्शन करून या ठिकाणी उद्घाटन केलं. असंच सहकार्य सगळ्यांचं असणार आहे. आम्ही सर्व नागरिक या ठिकाणचे असंच सहकार्य या ठिकाणी करू आणि एक भव्य दिव्य मंदिर उभं करू. धन्यवाद.
जानेवारी आपल्या संपूर्ण भारतासाठी एक अभिमानाचा क्षण. तब्बल चारशे शहाण्णव वर्षापूर्वी मुघल सत्तेचा शासक बाबराकडून आपलं राम मंदिर उद्ध्वस्त करून त्या ठिकाणी बाबरी मस्जिद बांधली. त्यानंतर एक प्रकारे रामांना आपला वनवास चारशे शहाण्णव वर्षाचा पूर्ण करून आज अयोध्येमध्ये रा बा रामललाची प्रतिष्ठापना झालेली आहे. देशात प्रचंड हर्षोल्लासाचं वातावरण आहे. त्याच धर्तीवर आपल्या नगराचे नगरसेवक आदरणीय सोमनाथजी पावसे साहेब यांनी या ठिकाणी संपूर्ण नगरवासी वासियांच्या सहकार्याने राम मंदिर राम मंदिर उभं करण्याचा जो त्यांनी पण केलेला आहे, त्याला सर्वांनी प्रचंड असं सहकार्य या ठिकाणी दिसून येत आहे. त्यांनी याच ठिकाणी नाही तर नगरामध्ये विठ्ठल रुक्मिणीचं मंदिर असेल, साईबाबाचं मंदिर असेल किंवा देवीचं मंदिर असेल, सगळीकडे त्यांचा प्रचंड असा हातभार असतो. त्यांच्या या कार्यास आपण सर्वांच्या वतीनं त्यांना शुभेच्छा देऊया आणि हे काम तडीच जाईल. देवकार्य असतंय, देवकार्य कधीच थांबत नाही. त्यासाठी प्रत्येक जणांनी फुल आणि फुला फुल नाही फुलाची पाकळी या ठिकाणी देत आहेत. मी या ठिकाणी नगरवासियांच्या वतीनं तसंच माझ्या स्वतःच्या वतीनं संपूर्ण आपल्या सिन्नर शहराच्या वतीनं पावसे साहेब यांचा हार्दिक धन्यवाद देतो आणि आपण हे काम पूर्ण करावं अशी सदिच्छा व्यक्त करतो, थांबतो.
आज बावीस जानेवारी रोजी अयोध्यामध्ये जे राम मंदिराचे लोकार्पण सोहळा आणि उद्घाटन होणार आहे, त्याचे औचित्य साधून आपल्या सिन्नरमधील उपनगरांमध्ये अयोध्यानगरमध्ये आज नवीन राम मंदिराचे भूमिपूजन सगळं उपनगराच्या नागरिकांच्या समोर आणि माजी आमदार जनसेवक राजाभाऊ वाजे यांच्या हस्ते आज करण्यात आले. यासाठी लोकसहभागातून नागरिकांनी चांगल्या प्रकारे मदत केली आणि आज बहुसंख्य लोकांनी इथे उपस्थिती दाखवली, त्याबद्दल मी त्यांचे आभार आहेत. धन्यवाद.